नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आजचे सोयाबीन बाजारभाव जाणून घेणार आहोत आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर साऱ्या जिल्ह्यातील सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमचा कोणता जिल्हा आहे त्याची कमेंटमध्ये माहिती नक्की द्या. सोयाबीनचा बाजारभाव अपेक्षित किती पाहिजे याचीही माहिती नक्की द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकरीविषयी अशीच माहिती येत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण यामध्ये सर्वात कमी आणि सर्वात जास्त जिल्ह्यावाईज दर पाहणार आहोत. तर यामध्ये आपल्याला लासगाव विंचूरमध्ये सर्वात कमीचा दर आहे 3000 रुपये, तर सर्वात जास्तीचा दर आहे 4520 रुपये. राहुरी वांबोरीमध्ये 3800 रुपये सर्वात कमीचा दर असून 4100 रुपये हा सर्वाधिकचा दर सोयाबीनला मिळाला. पिंपळगाव यामध्ये आपल्याला सर्वात कमीचा दर 4411 रुपये असून सर्वात जास्तीचा दरसुद्धा 4411 रुपये असा आहे. तर लासगावमध्ये आपल्याला सर्वात कमीचा दर 3300 रुपये मिळाला, तर सर्वात जास्तीचा दर हा 4582 रुपये असा मिळाला. तर लासगाव विंचूरमध्ये 3000 रुपये सर्वात कमीचा दर असून 4627 रुपये असा दर मिळाला. बार्शीमध्ये 3500 रुपये सर्वात कमीचा दर सोयाबीनला मिळालेला असून 4250 रुपये सर्वाधिकचा दर मिळाला. माजलगावमध्ये 3751 रुपये सर्वात कमीचा दर मिळाला असून सर्वाधिकचा दर हा 4365 रुपये मिळाला. तसेच राहुरी वांबोरीमध्ये 3000 रुपये सर्वात कमीचा दर असून 3000 रुपये सर्वात जास्तीचा दर हा मिळाला. पुसदमध्ये 4095 रुपये सर्वात कमीचा दर असून सर्वात जास्तीचा दर हा 4200 रुपये सोयाबीनला मिळाला. कारंजामध्ये 3385 रुपये सर्वात कमीचा दर मिळाला असून सर्वात जास्तीचा दर हा 4450 रुपये मिळाला. रिसोडमध्ये 3550 रुपये सर्वात कमीचा दर असून 4400 रुपये सर्वाधिकचा दर मिळाला. तसेच तुळजापूरमध्ये 4000 रुपये सर्वात कमीचा दर असून सर्वाधिकचा दर हा 4300 रुपये सोयाबीनला मिळाला. राहता या ठिकाणी दर हा 3550 रुपये सर्वाधिकचा मिळाला असून 4351 रुपये सर्वाधिकचा मिळाला. जळकोट यामध्ये 4000 रुपये सर्वात कमीचा दर होता, तर 4400 हा सर्वाधिकचा दर होता. पिंपळगावमध्ये 2000 रुपये सर्वात कमीचा दर मिळाला असून 4250 रुपये सर्वाधिकचा दर मिळाला. सोलापूरमध्ये 3850 रुपये सर्वाधिकचा दर सर्वात कमी दर असून सर्वाधिकचा दर हा 4370 रुपये असा होता. अमरावतीमध्ये 4000 रुपये कमी दर असून 4330 रुपये हा जास्तीचा दर होता. जळगावमध्ये 3240 रुपये सर्वात कमीचा दर असून 4200 रुपये हा सर्वाधिकचा दर होता. नागपूरमध्ये 3800 सर्वात कमी दर, तर सर्वाधिक दर 4111 रुपये मिळाला. राहुरीमध्ये 3600 सर्वात कमी दर मिळाला असून 3700 दर हा सगळ्यात अधिक होता. अमळनेरमध्ये सर्वात कमी 3000 ते सर्वात जास्तीत दर हा 3400 रुपये मिळाला. मेहकरमध्ये 3800 रुपये सर्वात कमीचा दर होता, तर 4390 रुपये सर्वाधिकचा दर होता. लासगाव निफाडमध्ये 4225 रुपये सर्वात कमी दर असून 4330 रुपये हा सर्वाधिकचा दर होता. तसंच लातूरमध्ये 3891 रुपये सर्वात कमीचा दर असून 4591 रुपये सर्वाधिकचा दर होता. लातूर मुरुडमध्ये 4000 रुपये कमी कमी दर होता, तर 4300 रुपये सर्वाधिकचा दर मिळाला. जालन्यामध्ये सर्वात कमीचा दर 3200 रुपये मिळाला असून सर्वाधिकचा दर हा 4651 रुपये असा होता. अकोलामध्ये 4000 रुपये सर्वात कमीचा दर आहे, तर सर्वात जास्तीचा दर हा 4490 रुपये असा आहे. यवतमाळमध्ये 3975 रुपये सर्वात कमीचा दर असून 4200 रुपये हा सर्वाधिकचा दर होता. मालेगावमध्ये 4101 रुपये ते 4212 रुपये असा दर मिळाला. चिखलीमध्ये 3851 रुपये ते 4300 रुपये दर मिळाला. हिंगणघाटमध्ये 3200 रुपये ते 4365 रुपये दर मिळाला. वाशिममध्ये 3800 ते 4475 रुपये दर मिळाला. पैठणमध्ये 2400 रुपये ते 4000पर्यंत दर मिळाला. वर्धामध्ये 4475 ते 4475 दर मिळाला. भोकरमध्ये 3440 ते 3560 रुपये असा दर मिळाला. जिंतूरमध्ये 4205 रुपये सर्वाधिकचा दर मिळाला. मूर्तिजापूरमध्ये 4120 रुपये ते 4355 रुपये असा दर मिळाला. मलकापूरमध्ये 3535 ते 4330चा दर मिळाला. वणीमध्ये 3920 रुपये ते 4195 रुपये दर मिळाला. परतूरमध्ये 3950 ते 4250 रुपयाचा दर मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, अजून भरपूर जिल्ह्याची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायची आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोयाबीनचा अपेक्षित बाजारभावसुद्धा कमेंटमध्ये माहिती नक्की द्या. तसेच गंगाखेडला 5400 ते 5500चा दर मिळाला. लोणारमध्ये 4100 ते 4300पर्यंत सोयाबीनला दर मिळाला. अहमदपूरमध्ये 3787 ते 4466 रुपयाचा दर मिळाला. निलंगामध्ये 4100 ते 4900पर्यंत दर मिळाला. भूममध्ये 3000 रुपये ते 4600पर्यंत दर मिळाला. सेनगावमध्ये 4050 रुपये ते 4300पर्यंत दर मिळाला. मुरुमपीरमध्ये 3000 रुपये ते 4485 रुपये दर मिळाला. बुलढाण्यामध्ये 3400 ते 4200 रुपये दर मिळाला. तसेच नेर पानशेतमध्ये 3940 ते 4365चा दर मिळाला. काटोळमध्ये 3951 रुपये ते 4051 रुपये असा दर सोयाबीनला मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीनचे बाजारभाव. असेच सोयाबीनचे बाजारभाव रोज माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.